काश्मीरमध्ये पहलगाम येथे दहशतवाद्यांनी पर्यटकावर भ्याड गोळीबार केला. त्यात 28 पर्यटकांचे प्राण गेले. या घटनेचा निषेध आज नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शिवसेना शिंदे गटाच्या वतीने निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी आमदार आनंद पाटील बोंढारकर यांच्या मार्गदर्शनाखाली हे आंदोलन करण्यात आले.
पहलगाममध्ये अतिशय दुर्दैवी घटना त्या ठिकाणी घडलेली आहे. देशासाठी आणि आपल्या सगळ्यांसाठी अतिशय दुःखद घटना या ठिकाणी झालेली आहे. जे काही अतिरेकी संघटना त्यांनी तो कट त्या ठिकाणी घडून आणला आणि आपल्या देशातले आपले बंधू त्या ठिकाणी 28 लोक त्या ठिकाणी मृत्युमुखी पडलेले आहेत आणि सातत्यानं भारताकड वाईट नजरेनं बघणारा हा पाकिस्तान, याला आता आपल्याला धडा शिकवल्याशिवाय राहायचं नाही अशी भूमिका सर्व भारतीयांची आहे. म्हणून आज शिवसेनेतर्फे त्यांचा निषेध करण्यासाठी आज शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, जिल्हाप्रमुख, महिला आघाडीच्या जिल्हाप्रमुख सर्वजण या ठिकाणी जिल्हाधिकारी यांना निवेदनासाठी आम्ही आलो आणि निवेदन दिलेलं आहे आणि शिवसेनेतर्फे त्यांचा निषेध या ठिकाणी व्यक्त केलेला आहे.
जिल्हा शिवसेनेतर्फे कलेक्टर ऑफिस या ठिकाणी पहलगाम या ठिकाणी झालेल्या भ्याड आतंकवादी हल्ल्याच्या निषेधार्थ एक निवेदन देण्यात आलेलं आहे. त्या निवेदनाच्या माध्यमातून आपण असं जाहीर आव्हान केलेलं आहे की इथून पुढे अशा प्रकारचे आतंकवादी हल्ले सहन केले जाणार नाहीत आणि या आतंकवादी हल्ल्याचा, या भ्याड हल्ल्याचा एक माणूस म्हणून जाहीरपणे आम्ही मानव म्हणून निषेध करत आहोत आणि अशा प्रकारच्या हल्ल्यांना प्रखर भूमिकेतून आपलं भारत सरकार नक्कीच प्रतिकार करणार आहे. नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून सुद्धा अशा प्रकारच्या हल्ल्याचं याआधीही उत्तर देण्यात आलं आहे आणि याच्या पुढेही अशा प्रकारच्या हल्ल्यांचं उत्तर देण्यात येईल. निष्पाप आणि निर्दोष जीवांची हत्या कधीही खपवून घेतली जाणार नाही आणि आम्ही भारतीय कमजोर नाही आहोत हे निश्चितच पाकिस्तानला दाखवलं जाणार आहे.